नाही, पहिल्यांदा तमाम पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील जनतेला रामकृष्ण हरी. खरं म्हणजे पांडुरंग आणि रुक्मिणी मातेचं हे आमचं मंदिर अंतोर्ली गावाला आहे आणि ते आमचं सगळ्यांचं दैवत आहे. त्याच्यामुळे गेल्या दोनशे वर्षापासून सातत्याने सर्व व्यवसाय, काम, राजकारण बाजूला सोडून आम्ही पांडुरंगाच्यासाठी आषाढी एकादशी आणि द्वादशी सर्व कुटुंब अंतोर्ली या आमच्या गावी असतं आणि तिथं गेल्यानंतर मतदारसंघातील जनतेसाठी, शेतकरी बांधवांसाठी सुख आणि समृद्धी येऊ दे अशा पद्धतीची वारंवार प्रार्थनाच आम्ही आमच्या गावाला करत असतो. आज महाराष्ट्राचं हे आपलं सगळ्यांचं दैवत आहे. त्या दैवताची पूजा करून आपण आज माझी बाईट घेताय. त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्या माध्यमातून मतदारसंघातील तमाम शेतकरी बांधव सुख समृद्धीने रा नांदो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. आजच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. मी पांडुरंगा जवळच नाही, पण मी रोज परमेश्वराची आराधना केल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. पहिल्यांदा माझा नित्यनियम आहे, मी पांडुरंगाचं दर्शन घेतो, आईचं दर्शन घेतो आणि पांडुरंगाजवळ माझा एकच म एकच मंत्र आहे, सर्व मंगलम मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. याच्या पलीकडे मी काहीच मागत नाही. सगळ्यांचं कल्याण होऊ दे आणि त्याच्यानंतर पटलं तर माझं होऊ दे, एवढंच मी परमेश्वराजवळ मागत असतो.